जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं परत एकदा मित्रांनो आपल्या नाद भरतीचा या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आपण आज TCS पॅटर्नवर आधारित अशी समाज कल्याण विभाग पदभरती 2024 साठी मित्रांनो आपण आज पद गृहपाल व निरीक्षकसाठी मित्रांनो उपयुक्त अशी असणारी स्पेशल मित्रांनो गणित व बुद्धिमत्तेचा पार्ट आपण आज कव्हर करणार आहोत. तर बघा मित्रांनो, अवश्य व्हिडिओ आहे शेवटपर्यंत अभ्यासून घ्या आणि नवीन असाल तुम्ही आपल्या चॅनलवर, तुम्ही आता सध्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करून घ्या. तर बघा पहिला प्रश्न, 1 ते 10 या संख्यांच्या घनांची बेरीज किती? तर बघा मित्रांनो, 1 ते 10 या संख्यांच्या घनाची बेरीज आपण कशा प्रकारे काढू शकतो? तर बघा मित्रांनो, गृहपाल व निरीक्षक या पदांसाठी मित्रांनो 2021 मध्ये हा प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर बघा सरळ मित्रांनो 10 पर्यंतच्या घनांची संख्यांची बेरीज मित्रांनो विचारलंय. सरळ 10 घ्या, 10 गुणाकारामध्ये 11 आणि मित्रांनो बघा या दोन संख्यांची बेरीज म्हणून छेदामध्ये 2 घ्या. आता बघा बे एक बे, बे पंचे 10, 11 गुणाकारामध्ये जर आपण 5 केलं की मित्रांनो 15, 11 पाचे 55. तर बघा सरळ या 55चा वर्ग तुम्ही या ठिकाणी मित्रांनो करून घ्या सरळ. तर सरळ बघा आता 55चा आपण वर्ग काढून घेऊ. तर बघा 55 गुणाकारामध्ये 55 केलं बघा, 5 5 25, 5 आले हातच्याला 2, परत 5 5 25, 25 नंतर झालं किती 27. पुन्हा बघा 5 5 25, 5 हातच्या आले 2, पुन्हा मित्रांनो 5 5 25 आणि हे 2 झाले मित्रांनो किती 27. आता बघा हे 5ला 5 जसे असतं तसं 5 आणि 6 झाले किती 12, हातच्याला 1, हे 3 आणि 2 9, 9 आणि 1 10, हातच्याला मित्रांनो किती 1, 2 आणि 1 झाले किती 3, म्हणजेच 3025. बघा पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा आता दुसरा प्रश्न आपण कशा प्रकारे सोडवू शकतो. जर x म्हणजे प्लस, सॉरी गुणिले म्हणजे धन, धन म्हणजे भागिले, भागिले म्हणजे जर इथं बेरीज वजाबाकी असेल आणि वजाबाकी म्हणजे गुणाकार असेल तर बघा 82 भागिले 8 मायनस 2 गुणाकारामध्ये 10 प्लस 2 बरोबर किती असा प्रकार, या प्रकारचा आपल्या ठिकाणी मित्रांनो प्रश्न विचारलाय. तर बघा हा प्रश्न आपण कशा प्रकारे मित्रांनो सोडवू शकतो. तर मित्रांनो बघा आपण सर्वप्रथम हा प्रश्न या ठिकाणी मांडून घेऊ. सरळ हे 82 भागिले 8 मायनस 2 गुणाकारामध्ये 10 प्लस 2. तर बघा मित्रांनो सरळ 82ला 82 जसे असतं तसं भागिले आहे, भागिलेल्या ठिकाणी काय म्हटलंय तर भागिले म्हणजे मित्रांनो मायनस आहे म्हणून मायनस घ्या, पुन्हा 8, पुन्हा मायनस आहे तर मायनसला काय म्हटलंय गुणाकार, मग गुणाकार घ्या, पुन्हा हे 2, मग पुन्हा मित्रांनो गुणाकार आहे, गुणाकारला काय म्हटलं आहे तर गुणाकारला प्लस म्हटलं आहे, प्लस 10, मग पुन्हा प्लस आहे तर प्लसला काय म्हटलंय भागिले, मग भागिले 2. आता मित्रांनो सरळ भागून घ्या. तर बघा मित्रांनो आपण आता कंचे भागू बेऊनुसार ठिकाणी आपण या प्रश्नाला सोडवू शकतो. कंचे भागू वेव. या मित्रांनो सूत्रानुसार जे आपण या ठिकाणी प्रश्नाचा, तर बघा आता मित्रांनो बघा क म्हणजे कंस, तर या ठिकाणी बघा आपल्याला कंस नाही, पुन्हा चे पण नाही, मग पुन्हा मित्रांनो भा म्हणजे भागाकार. तर बघा भागाकार आपण या ठिकाणी सर्वप्रथम करून घेऊ. सरळ हे 82ला 82 मायनस 8 गुणाकारामध्ये 2 प्लस बे पंचे 10, मग हे 5 घ्या. पुन्हा मित्रांनो बघा भागाकार झाला, आता गुणाकार आहे, मग पुन्हा सरळ हे 82ला 82 जसे असते तसे मायनस 8 दोन्ही 16 प्लस हे 5. पुन्हा मित्रांनो बघा या ठिकाणी बेरीज आहे म्हणून सरळ 82ला 82 मायनस बेरीज करून घ्या, 16 5ला किती 21. आता मित्रांनो उरलं किती मायनस वजा बाकी, मग सरळ 2 मधून 1 गेलं 1, 8 मधून 2 गेले उरलं किती 6, म्हणजे 61 आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे 61. पर्याय क्रमांक मित्रांनो या ठिकाणी आपण ड या ठिकाणी म्हणू शकतो. बघा 61 आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. बघा 61 आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर आहे. पुढे बघा तिसरा प्रश्न बघा, 366 पानांच्या पुस्तकावर क्रमांक टाकत असताना एकूण किती अंक प्रिंट करावे लागतील असा प्रश्न मित्रांनो आपल्याला विचारला. तर बघा 366 पानांच्या पुस्तकावर क्रमांक टाकताना एकूण किती अंक प्रिंट करावे लागतील? तर बघा गृहपाल अधीक्षक 2021 ला हा प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला होता. तर बघा मित्रांनो एकूण किती क्रमांक टाकावे लागतील या प्रकारचा प्रश्न आहे. तर बघा मित्रांनो सरळ 1 ते मित्रांनो 9 पर्यंत एकूण किती अंक आहेत मित्रांनो, 1 ते 1 पर्यंत एकूण 9, 1 ते 9 पर्यंत मित्रांनो एकूण 9 अंक आहेत म्हणून 9 घ्या. पुन्हा मित्रांनो 10 ते 99 पर्यंत मित्रांनो एकूण 90 अंक आहेत मित्रांनो, लक्षात घ्या एकूण 90 अंक. पुन्हा 100 ते मित्रांनो 166 पर्यंत, सॉरी 366 पर्यंत एकूण 267 अंक आहेत मित्रांनो, 200 1 ते 9 पर्यंत 9. पुन्हा 10 मधून 99 पर्यंत कसं, तर 99 मधून मित्रांनो 10 मायनस करा प्लस 1 90, 366 मधून 100 मायनस प्लस 1 267. आता मित्रांनो इथं 1 ते 9 पर्यंत 1 अंक आहे म्हणून गुणाकारामध्ये 1 झालं किती 9. या 10 ते 99 पर्यंत एकूण 2 2 अंक आहेत म्हणून 2 केलं झाले किती 180. पुन्हा बरोबर या मित्रांनो 267, तर 100 ते 366 पर्यंत एकूण 3 3 3 अंक आहेत. पुन्हा ठिकाणी बरोबर गुणाकारामध्ये 3, जर 267 गुणाकारात 3 केलं आलं किती, तर इथे किती मित्रांनो बघा या ठिकाणी आता सरळ आपण करून बघा 267 गुणाकारामध्ये 3, 3 सत मित्रांनो झाले किती 21, हातच्या आले 2, 3 6 18, 18 2 मित्रांनो झाले किती 20, हातच्या आले 2, 3 2 6, 6 2 झाले किती 8, म्हणजेच 801, 801 या ठिकाणी आलंय. जर मित्रांनो बघा आपण या सर्वांची बेरीज केली, या जर 801 प्लस 180 प्लस जर 9ची बेरीज केली तर मित्रांनो टोटल होतात बघा 190 टोटल होतात, 190, सॉरी 990. पर्याय क्रमांक ब आपल्या या ठिकाणी बघा प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे 990. तुम्ही एकदाशी मित्रांनो बेरीज या तिन्हीची करून बघा, तुमचं मित्रांनो 990 हेच मित्रांनो शेवटचं आन्सर येते. पुढे बघा आता चौथा प्रश्न. तर बघा 1 ते 10 मधील सर्व संख्यांनी भाग जाणारी लघुत्तम संख्या कोणती असा प्रश्न विचारला. तर 1 ते 10 मधील सर्व संख्यांनी भाग जाणारी मित्रांनो लघुत्तम संख्या कोणती? तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला प्रश्नाचे जे योग्य आन्सर आहे मित्रांनो ते पाठ करावं लागणार आहे, कारण याची मित्रांनो कसल्याही प्रकारची ट्रिक नाही. तर या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे मित्रांनो बघा पर्याय क्रमांक क 2025 हे मित्रांनो आपल्या प्रश्नाचे जे आहे योग्य ठिकाणी योग्य आन्सर आहे. तर 1 ते 10 मध्ये मित्रांनो सर्व संख्यांनी भाग जाणारी मित्रांनो लघुत्तम संख्या कोणती? तर 2025 आहे, लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. पुढे बघा पाचवा प्रश्न. दोन संख्यांची बेरीज 32 आहे, जर त्यापैकी एका संख्येची 4 पट बरोबर 72 असल्यास दुसरी संख्या काढा. गृहपाल 2013ला मित्रांनो प्रश्न विचारण्यात आला होता. तर बघा मित्रांनो दोन संख्यांची बेरीज 32 आहे, जर त्यापैकी एका संख्येची 4 पट बरोबर 72 असल्यास दुसरी संख्या काढा. तर सर मित्रांनो दोन संख्या आपण त्या x plus y मानल्या, दोन संख्यांची बेरीज म्हणजे x plus y बरोबर बेरीज किती आहे मित्रांनो 32, म्हणून 32. जर त्यापैकी एकाच्या मित्रांनो एका संख्येची 4 पट बरोबर 72 आहे, म्हणजेच मित्रांनो बघा यापैकी एका संख्येची 4 पट म्हणजेच 4x ची जर मित्रांनो आपण 4 पट किती मित्रांनो बरोबर 72 मांडल्या, त्या ठिकाणी बघा 4x बरोबर 72 भेटलं. तर आपल्याला बघा मित्रांनो जर 72 मित्रांनो हे जे या 4x ची मित्रांनो जर 4 पट असेल तर एक पट किती असेल मित्रांनो, तर याची एक पट मित्रांनो असेल किती 18 असेल मित्रांनो, एक पट असेल या ठिकाणी 18, कारण मित्रांनो 18 चौक 72. तर या ठिकाणी आपल्याला मित्रांनो भेटलं किती या 18 म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला x म्हणजे x बरोबर या ठिकाणी भेटलं आपल्याला 18. तर सर्व मित्रांनो पहिलं समीकरण x plus y बरोबर 32. तर बघा आता x ची किंमत किती भेटली 18 प्लस y बरोबर 32. आता बघा मित्रांनो आपला सरळ y बरोबर 32, हे 18 मित्रांनो आता प्लसमध्ये आहे, इकडून गेलं मायनसमध्ये. जर आपण 32 मधून 18 गेले उरले किती मित्रांनो 14. तुम्ही एकदा मायनस करून बघा. पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे बघा या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा आता सहावा प्रश्न. बघा आता 10/22 गुणाकारामध्ये 88/26 गुणाकारामध्ये 52/10 बरोबर प्रश्नचिन्ह. तर सर्व मित्रांनो आपण प्रश्न या ठिकाणी गणित मांडून घेऊ. 10/22 गुणाकारामध्ये 88/26 गुणाकारामध्ये 52/20 बरोबर प्रश्न चिन्ह. आता बघा मित्रांनो सरळ 22 एके 22, 22 चौक 88, 26 एक 26, 26 दोन्ही 52, पुन्हा 10 एके 10, 10 दोन्ही 20, पुन्हा मित्रांनो बे एक बे, बे एक बे, झालं किती मित्रांनो? कॅन्सल. उरलं किती मित्रांनो? 4. 4 हे आपलं शेवटचं आन्सर असणार आहे. बघा 4 पर्याय क्रमांक आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा प्रश्न क्रमांक 7वा. एक विक्रीवाला समान आकाराचे 9 केक तयार करण्यासाठी 3204 किलोग्रॅम साखर वापरतो, तर प्रत्येक केकमधील साखरेचे वजन किती ग्रॅम असेल? तर बघा मित्रांनो, ग्रॅममध्ये या ठिकाणी आपल्याला साखरेचं वजन काढावं लागणार आहे. त्यामुळे आपल्याला या 3 किलो 204 ग्रॅमला ग्रॅममध्ये कन्व्हर्ट करावं लागेल. ग्रॅममध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी मित्रांनो सरळ हे तुम्ही पॉईंट कान टाका आणि कान टाकल्यावर आपल्याला जे या ठिकाणी ग्रॅम भेटून जातं. म्हणजेच पॉईंट कळत आपल्याला ग्रॅम किती भेटले? 3204 या ठिकाणी आपल्याला ग्रॅम भेटले. आणि सरळ या ठिकाणी 9 केक तयार करत आहे म्हणून सरळ 9 केक घेऊन टाका. आता बघा 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 3, पुन्हा 32 मधून मित्रांनो 27 गेले, उरले किती? 32 मधून जर 27 गेले उरले किती? 5. पुन्हा बघा 9 1 9, 9 2 18, 9 त्रिक 27, 9 6 36, 9 5 45, पुन्हा 5 घ्या, उरले किती मित्रांनो? 45 गेले, उरले किती? 5, 9 सख 54, म्हणजेच 356 ग्राम. पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाच्या या ठिकाणी योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे. पुढे बघा आता आठवा, 1380च्या 823% म्हणजे किती? तर बघा 1380च्या म्हणून मित्रांनो सरळ 80 1380 घ्या, 4 म्हणलं म्हणून गुणाकार, परत 8 छेद 23%. मग मित्रांनो या ठिकाणी टक्के म्हणले म्हणून याच्या गुणाकारामध्ये आपण सरळ 1% छेदामध्ये 100 घेऊन टाकू. तर आता बघा हा एक्स सॉरी कॅन्सल आहे, गुणाकार आहे या ठिकाणी. आता बघा सरळ हा एक शून्य कॅन्सल करा, हा एक शून्य कॅन्सल करा, हा एक शून्य, 23 एके 23, 23 सक 138. मग मित्रांनो बघा साही आठी आलं किती? 48. मित्रांनो साही आठी आलं किती? 48 घ्या, छेदामध्ये 10. पुन्हा आता बघा 10 चौक 48, 10 एक 10, 10 चौक 48, उरलं किती मित्रांनो? 8. सरळ पॉईंट द्या, वरती शून्य वाढवून घ्या, 10 8 80 म्हणजे 4.8. आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे बघा 4.8 या ठिकाणी, सॉरी मित्रांनो एक मिनिट, या ठिकाणी 6 आहे, 8 सकम 48, हा बरोबर मित्रांनो, की 4.8 आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. बघा या ठिकाणी 4.8 हे आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे मित्रांनो. चुकीने मित्रांनो पर्याय जे आहेत या ठिकाणी टायपिंग मिस्टेकने चुकीचे पडलेले आहेत. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक पुढचा 9वा प्रश्न बघा.
तर नवा प्रश्न, 1000 या संख्येला रोमन अंकात कसे लिहाल? तर मित्रांनो बघा, 1000 या संख्येला रोमन अंकामध्ये एम असे लिहितात. एक्स म्हणजे मित्रांनो 10, सी म्हणजे 100 व डी म्हणजे मित्रांनो 500, इतकं तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. तर शेवटचा प्रश्न, पुढीलपैकी सर्वात मोठी संख्या कोणती? तर बघा मित्रांनो, यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती आहे? या प्रश्नाचे योग्य आन्सर आहे तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये आपल्या सांगायचे आहे. आणि बाकी आपला व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो बघा, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा. तर भेटू परत अशाच काही नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा आपला यूट्यूब चॅनल. धन्यवाद.